हॅलो.
हां, बोला ताई.
हां, सुनीता ताई का?
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हां,
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
<chuckles> आम्हाला अनुभव शेअर करायचा ताई.
हां, कुठून बोलताय?
मी पुण्याहून बोलते, नाव नाही सांगत मी.
बरं, बरं. हां, हां.
हं. हां, मी कारण की आता म्हणजे डिसेंबर महिन्यात ना सेवा घेतली होती प्रदीप दादा.
हां. हां. अच्छा. हां.
म्हणजे असंच तुमचे व्हिडिओ बघितले मी.
हां, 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 हां.
मग मग मला त्यात म्हणजे असं आमच्या घरात म्हणजे खूप असे दोघांचे भांडणं व्हायची.
बरं. हां, हां, हां.
हां, मग मी <chuckles> थोडं दडदड व्हायला लागली.
काय घाबरता? आपण माणूस सगळे स्वामी सेवेकरी आहेत ताई, काय घाबरायचं?
<laughs> <chuckles> नाही, पण ते कसं असं अचानक असं फोन आल्यामुळे तसं होतं ना.
हां, हां, हां.
<chuckles> हां.
होतं, होतं. खरं आहे.
<chuckles> मग मी ती <chuckles> त्यांच्याकडून सेवा घेतली.
बरं. हां.
त्यांना सांगितलं म्हणजे असं जॉईन झाले मी त्यांच्या ह्याला ग्रुपला, महिला ते सेवेला.
हं. हां, हां.
मग त्यांनी मला सेवा दिली. असं मग घरात म्हणजे दोघांचं कसं पटतच नव्हतं आमचं कसलंच.
अच्छा, अच्छा. हां. अरे बापरे!
आता व्हायला लागलं होतं, 1 वर्ष झालं.
अच्छा, किती वर्ष झाले लग्नाला?
लग्नाला माझी माझी मोठी मुलं आहेत दोन्ही पण.
हो का? अरे वाह! हां, हां.
हो, ग्रॅज्युएशन झालंय मुलाचं पण आणि मुलगी आता 14वीला आहे BAच्या.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां. अरे वाह!
हां, मग असं म्हणजे आता 1 वर्ष झालं खूप असे म्हणजे घरात भांडणं व्हायला लागली.
हं. हं.
मी स्वामी सेवा भरपूर भरपूर दिवस झालं करते, पण असं आता आता मग मला असं जाणवायला लागलं घरात म्हणजे काहीच फरक पडेना सेवा केलेली.
हां, हां. हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हां, मग मी सेवा घेतली त्यांच्याकडून सेवा. मग त्यांनी मला दिली सेवा.
हं.
मग मी चालू केली ती संकल्प.
हं. हं, हं.
मग लगेच मला 15 दिवसात फरक पडला लगेच.
वाह!
हां, म्हणजे असं एकदम हसतं खेळतं घर झालं पहिल्यासारखं.
किती छान. मग काय दिली तुम्हाला सेवा?
त्यांनी मला दिली गोरखाष्ट स्तोत्र आहे ना ते उद्धारण स्तोत्र, हां, त्याचं पठण करा सांगितलं 51 वेळा रोज.
हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि मल्हार सप्तशतीचे 21 पाठ करायला लावले. जर रविवारी एक पाठ करायचा आणि दुर्गा सप्तशतीचे मंगळवारी करायचं एक पाठ, असे 21 पाठ करायचे.
हां, हां. हं, हं, हं. हं. हं, हं. हां, हां.
आणि आपली नित्यसेवा रोजची असं म्हणजे असं सांगितलं होतं बरंच.
हां. हं, हं. अच्छा. हां, हां.
हां, आणि मग मी ते चालू केलं आणि मग तुमचे जवळजवळ मला वेडच लागलं ती हे बघायचं सारखं सारखं व्हिडिओ.
हं. <chuckles> अच्छा. हां.
<chuckles> मग मी बघत होते रोजचे व्हिडिओ.
हां, हां. हां.
मग मला असं चांगलं वाटायला लागले. मग मग आणि जास्तच म्हणजे असं मग सेवेवर मला म्हणजे येड लागायला लागलं सेवेचं.
बरोबर. बरोबर. हां, हां, हां.
हां, ती बघून बघून.
खरं आहे. हं.
आणि मग जास्त जास्त असं म्हणजे मनोभावे केली सेवा, मला त्याचा फरक बी पडला 100%.
हां. अरे वाह!
हां, हां. मग आणि पुन्हा मग नंतर काय झालं म्हणजे असं त्याचा फरक बिरक पडला, मग सेवा आणखीन चालू आहे.
हं. हं.
पण आता म्हणजे कसं झालं ते एक दिवशी म्हणजे असं व्हिडिओ बघता केंद्र दादांचा पण व्हिडिओ बघितला ना मी.
हां. बरोबर. हां, हां, हां.
मग त्यांचा एक उपाय पण केला. म्हणजे काय व्हायचं असं रडायला यायचं खूप देवापुढे बसले.
आई गं! हां, हां, हां.
आणि मग त्यांचं ते नाही का ते काय उडीद, काळे तीळ, कापूर नाही का ते असं आपल्याहून उतरून टाकायचं ते 7 वेळेस.
हां. हो, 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 हो. हां, बरोबर.
नाही उतरून जाळायचं बाहेर.
हां, हां.
मग ते मी उतरलं स्वामींपुढे बसून तिथं मंदिरापुढे आणि जाळलं बाहेर.
हं. हां.
मग त्यांनी माझं रडायचं म्हणून असं म्हणजे सगळं बंद झालं.
हं. अरे वाह!
हां आणि मग एक दिवशी काय झालं असंच माझी इच्छा झाली.
हं. हां.
म्हणलं केंजळे दादा मी इथं चढते ना जवळ, मग म्हणलं तिथं भेटायला जावं आपलं.
हां, हां, हां.
आणि मिस्टरांना विचारत होते ते शिवतेज नगर कुठे आहे म्हणून.
अच्छा. हां.
हां मग असंच विचारलं तर मिस्टर म्हणले लांब आहे. मी म्हणलं आणि लांब आहे म्हणलं मग मला वाटलं लांब असेल.
हां.
मग मी असं म्हणजे झोपलं तर आम्ही आणि मला स्वप्नात केंजळे दादा येऊन काय म्हणतात जवळच आहे ये की इथं, असे म्हणले स्वप्नात येऊन.
हां. अरे वाह! हां, हां.
मग असं म्हणलं मग काहीतरी चमत्कारच असेल नाही म्हणजे त्यांचा.
बरोबर, बरोबर. हं, खरं आहे.
मला पण असं वाटलं म्हणजे काहीतरी म्हणजे असं महान पुरुष असल्यासारखंच म्हणजे स्वामींच्या रूपात नाही का.
हं. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हां मग मी ऐकले त्यांचे भरपूर व्हिडिओ ते बघितले. मग असं मी त्या दिवशी मग मला अशी इच्छा झाली गुरुवारी मी त्यांना गेले भेटायला.
हां. हां, हां. हां.
पण गुरुवारी पण मला काही ते भेटलेच नाहीत. मी गेले तिथं पोचले 10:30 आणि ते गेले निघून तोपर्यंत. आणि मग नंतर काल मुलाला घेऊन गेले आणखीन पुन्हा मी 5 वाजता.
अरे! हां, हां, हां.
मी फोन केला, फोन असं म्हणजे स्वामींचा जप केला आणि पुन्हा मला असं बघून लावून बघावं फोन, तर लगेच लागला फोन.
हां. हां, हां. बघा.
मग हां मग ये म्हणले भेटायला.
<chuckles> हं.
मग गेले.
अरे वाह!
हां गेले मग काल.
किती भाग्यवान ताई तुम्ही. त्याचा फोन उचलणंच मुश्किल असतं दादांचं.
हां गेले काल. <chuckles> हो मी तेच म्हणते ना, म्हणजे असं म्हणजे योग पण यायला पाहिजे ना आपण म्हणतो.
हं. योगच, योगच. खरं आहे.
हां मग गेले भेटायला.
हां.
मग घेतले भेटले मला काल ते. मी 6 वाजता गेले.
अरे वाह, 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 वाह!
हां आणि 7 वाजता 6:45ला आले ते.
हां.
मग भेटले. आणि मग पण त्यांना अशी मी जरा करत थोडं कसं झालं म्हणजे असं जरा आमच्या घरातले थोडेसे म्हणजे जरा ही आहेत अशी म्हणजे असं तुमचा म्हणजे विश्वास आहे ना त्याच्यावर अंधश्रद्धेवर म्हणजे असं नाही ना काही बोललं तर म्हणजे.
हं. हां. मग असतंच ताई ते, आहेच ते तसं ताई.
हां मग असं ते करतात ना म्हणजे असं काही पण असं खोड्या वगैरे.
हं. बरोबर. हो, हो.
हां आणि मग ते असं म्हणजे खूप हे आहेत असे वाईट आहेत माणसं जरा. घरातलीच असतात हो आपल्या असं असतं.
अरे! खरं आहे. हे बरोबर बोललात तुम्ही.
हां आणि त्यांना सगळं माहीत पडतं ना असं काय करतो काही नाही असं सगळं.
बरोबर, बरोबर.
आणि ते आपल्या ह्याच्यावरच असतात सगळं म्हणजे हे करून म्हणजे काय करतात हे कुठल्या देवाचं करतात सगळं असं लक्षच असतं.
खरं आहे. हो, त्यांना सगळं माहिती असतं.
हां हो.
बरोबर, बरोबर.
मग त्यांनी कसं एकदम आमचं म्हणजे असं एकदम चांगलं चाललं होतं ते सेवा घेतल्यावर.
हं. हां, हां.
आणि एकदम त्यांनी काय केलं असं म्हणजे लक्ष्मीच बंद केली यायचीच.
हं. अरे बापरे! बघा.
हां मग असं धंदाच बंद केला.
अय्या.
धंदाच होईना काही असं गाडीचा.
अरे, अरे, अरे!
आणि मग नंतर एकदम बंद, सगळे पैसे येणं बंद झाले. मी मग असं म्हणलं मी भेटायला गेले मग का दादांना असं सांगितलं केंद्रीय दादांना काल.
हं. हां.
तर ते म्हणले काय नाही म्हणजे मी सांगितलं सगळं पहिली हकीकत सगळी त्यांना, असं असं घरात सगळं सगळं असं होत होतं.
बरोबर. हं.
मग त्यांनी ओळखलं, ते म्हणले अरे हे तुला करणीची बाधा आहे म्हणे म्हणजे घरात.
हं, हं, हं. हां, बरोबर.
हं.
असतं ताई साधी नजर नजर पण नुसती लागू शकते हां.
मग ती म्हणले करणीची बांध आहे आणि हां हां
नजर पण लागते नुसती, कळल्यावर सुद्धा.
हो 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 तसं मग ती मग तसे म्हणले.
हं.
मग म्हणलं असं त्यांना विचारलं मी, दादा काय असं लक्ष्मीबंधन वगैरे असं हे खरं असतं का?
हं.
ते म्हणले असतं ना बेटा, असतं म्हणले, तेच आहे म्हणले तुझ्या घरात लक्ष्मीबंधन करून करणी केली म्हणले तुला घरात असे म्हणले.
हां. हां. हं, हं.
मग मग ती म्हणले काही नाही, तू तुझ्या गावाकडली ग्रामदेवता आहे ना तिची ओटी भरून ये आणि तुळजापूरला जाऊन तिथला एक नारळ आण आणि तो दाराला बाहेर बांध म्हणे, आणि मी तुला मग नंतर सेवा देतो म्हणे, तू त्यांचं तोंडच बंद होते मग तुला म्हणे.
हं. हं. हां. हं. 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 हां.
असं मला एकदम असं हे वाटलं ना, मग ते बोलले ना असं एकदम ह्याच्यात आधार म्हणजे काय असं वाटलं स्वामीच बोलले आपल्यासमोर.
अरे वाह! <chuckles> आधार वाटला. खरं आहे, खरं आहे.
आणि असं एकदम कसं म्हणजे ते माणूस म्हणजे असं इतकं पॉझिटिव्ह आहे ना ते माणूस, असं म्हणजे त्यांचं पुढे गेल्यावर हा हो ना, असं म्हणजे एकदम हे वेगळंच मला तर म्हणजे असं बोलायचं पण कळना त्यांच्या पुढं, एकदम असं घाबरल्यासारखं व्हायला लागलं त्यांनी विचारायला लागले की असं म्हणजे हा, मग अशी भीती वाट.
बरोबर. अरे, ते केंजळे दादा म्हणजे काय विचारू नका. हां. <chuckles> हां, बरं. हां. मग काय-काय दिलं दादांनी? काय-काय करायला सांगितलं?
ते म्हणलं फक्त तेवढं आधी जाऊन ये, मग तू इथं जवळच आहे ना, मग नंतर ये म्हणले भेटायला, मग मी देतो करून त्याच्यावर सेवा.
हां, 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 हां.
पण म्हणलं कसं मला हे अनुभव आलेला मला शेअर करावं म्हणलं.
बरं नाही केलाच पाहिजे ताई.
आणि हा हा
तुम्हाला पुढचे अनुभव अजून छान येतील बघा.
आणि एक आणखी नाही ते सांगू का म्हणजे कोरोनातला आहे.
सांगा ना, सांगा. हां.
आणि ते काय झालं म्हणजे असं मी म्हणजे स्वामी सेवेत आधी म्हणजे मला स्वामी म्हणजे काय माहितच नव्हतं.
हं. हां, हां.
मग आमच्या इथं शेजारी एक ना असं ते सद्गुरूंचं करतात ना, ते करत होते.
हां, हां.
मग माझी पण इच्छा झाली, मला पण काहीतरी करावं असं वाटत होतं देवाचं.
हां. हां, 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 हां.
आपल्या घरात असे प्रॉब्लेम असले आपल्याला वाटतं ना मग.
हं. वाटतंच, वाटतंच.
हां
इथे जाऊ की तिथे जाऊ असं वाटतं.
हो. मग मी काय झालं ते स्वामींच्या तिथं पुस्तक आणलं असं म्हणजे देवाला गेल्यावर आणलं बाहेरूनच <clears throat> बाहेरून आणलं आणि मग त्यातले 3च अध्याय वाचायचे रोजचे फक्त.
हं, हं. हां. हं. हं, हं.
मग असं माहित नव्हतं काय सेवा म्हणून.
हं.
आणि मग 3 अध्याय वाचायला सुरुवात केली आणि नेमकं म्हणजे असंही झालं, अक्कलकोटला जायचा प्रसंग आला.
हां. हं. अच्छा. हां.
आम्ही सगळी गाडी करून गेलो होतो अक्कलकोटला, म्हणजे सगळी आमची परिवार ती सगळी म्हणजे इकडली माहेरची.
हां. हां. अच्छा. हां, हां.
हां आणि गेलो पण माझा विश्वास नव्हता ना तेव्हा स्वामीवर, नुसतं मी असं वाचलं मला वाचायचे मी 3 अध्याय, पण असं विश्वास नव्हता.
<laughs> अच्छा. हां, हां.
आणि 11 गुरुवार पण केलते, पण 11 गुरुवार केले ना इतका त्रास झाला ना मला घरात, प्रमाणाच्या बाहेर त्रास झाला घरात.
हं. बापरे! हां. अय्या!
असं म्हणजे हां प्रत्येक गुरुवारी इतकं भांडण तंडण व्हायचं ना, असं म्हणजे ते वाईट शक्ती होत्या ना घरात अशा खूपच.
अरे, अरे! बरोबर, बरोबर.
हां मग असं मला फरकच पडायचा नाही. मग मी स्वामींना खूप रागली, म्हणलं जेव्हा करते तेवढं जास्तच होतंय माझ्या घरात, मग असं का होतंय म्हणलं.
हां.
म्हणून मी अक्कलकोटला जाऊन त्यांच्या दरबारात गेले नाही आतमध्ये पाया पडायला.
हां.
<chuckles> म्हणजे असं राग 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 मनात, म्हणजे ते म्हणजे असं एवढं माहित नव्हतं ना पहिलं, असं झालं.
अगो बाई! हां. हो. बरोबर, बरोबर.
मग त्यात म्हणजे कसं नवीनच आलते ना, मग माहितच नाही.
हं. हो, हो. त्यामुळे एवढं माहीत नाही. हां.
आणि आणि नेमकं तिथून आलो आम्ही, आणि आलो असं दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन पडलं तिथं.
हां. अरे बापरे!
तिथून पाया पडून आलो की हां तिथून हां पाया पडून आलो की लॉकडाऊन पडलं.
हां. बघा म्हणजे ते तुमचं तेव्हाच शेवटचं दर्शन.
हो आम्ही हा तुळजापूर केलं, अक्कलकोट केलं, खंडोबा केलं, सगळं केलं.
हां, हां.
आणि तिथून आलो आणि लॉकडाऊन पडलं.
हां.
आणि मग 2 महिने सगळी घरीच होती ना अशी मग लॉकडाऊनमध्ये.
बरोबर, हो.
आणि पहिल्या लाटेत काय नाही झालं आम्हाला, व्यवस्थित होतो सगळं आम्ही.
हं. हां, हां.
आणि नंतर दुसरी लाट आली का पुन्हा ती नंतर, मग त्या लाटेत आम्हाला कोरोना झाला.
हो.
माझ्या मिस्टरांना झाला आधी, म्हणजे मुलगा आजारी पडला आधी घरात, त्याला ताप आली.
बापरे! हां, हां, हां. हां, हां.
ताप आली मग ती त्याची ताप कशी तरी म्हणजे अशी राहिली हे करून असं म्हणजे रामरक्षा वगैरे त्याच्यावर म्हणले ती डोक्यावर हात ठेवून ती, मग त्याचं कसं तरी कमी झालं.
हां, हां. हां, हां.
मग नंतर मिस्टरांना आली, मग मिस्टरांना ताप आली, मग ती त्यांनी असे बाहेरच्या गोळ्या आणून घाबरून म्हणजे घाबरत होते ना माणसं खूप, मग असं दवाखान्यात जायला घाबरत होती म्हणून त्यांनी बाहेरच्या गोळ्या आणून मेडिकलमधल्या आणून खायच्या.
हं. अय्या! हो. खरं आहे.
पुन्हा असं एखादी म्हणजे असं थोडंसं काम करायचं, मग झोपून राहायचं, असं म्हणजे अंगावर घालल्यासारखं केलं.
हं, हं. हं. हां.
आणि मग त्यांना 8 दिवसांनी असं खूपच जास्त झालं, जास्त झालं मग असं म्हणजे श्वासच घ्यायला येईना पुन्हा एक दिवशी तर असं म्हणजे खूप त्रास झाला.
आई गं! बापरे! अय्या! हां, हां.
हां, आणि असं मग जेवण केलं थोडंसं, आणि जेवण जायचं नाही ना त्यावेळेस, असं चवच देत नव्हतं म्हणजे ते खूप हां म्हणजे कोरोना ते चवच देत नव्हतं, असा कोरोना होता ती, म्हणजे चवच जायची सगळे.
बरोबर, हो. नाही जात त्यावेळेला. खरं आहे. बरोबर.
आणि मग नंतर ह्यांनी काय केलं, मग असं कसं तरी व्हायला लागलं म्हणून दारात झोपेलं त्यांना मी.
हं.
आणि मी स्वामींना एकच म्हणायचे, स्वामी माझ्या नशिबात जे लिहिलंय ना तीच आहे आता, म्हणलं तुम्ही मग फक्त मनातलं मला नका कुणाला सांगत नव्हते मी असं, म्हणजे म्हणजे माझी मला कसं धीर देत होते स्वामी तेच मला कळत नव्हतं, असं झालं.
हं. हां. हां, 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 हां. आई गं! हं. हां, हां.
म्हणजे तरी पण एवढं मी चिडलेली होती तरी पण त्यांनी म्हणजे असं धीर दिला मला.
बघा, त्यांना भक्ती कळते ना भक्ताची.
हां मग असं हा ना, तरी पण मी अशी साधीच सेवा करायची, म्हणजे एवढी अशी मन लावून करीत नव्हती, माझी असं श्रद्धा नव्हती त्यांच्यावर इतकी.
हं. हां, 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 हां. हां, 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 हां.
तरी पण म्हणजे असं ही आणि ह्यांना खूप जास्त झालं, मग मी सलाईन लावून आला दुसऱ्या दिवशी.
हं.
आणि मग नंतर हे केलं, नेलं, म्हणलं जाऊ दे आता आपण चेकच करू.
हं.
मग डॉक्टर बी म्हणले असं चेक करा तुम्ही घाबरू नका असं तसं, देवाच्या रूपात भेटले डॉक्टर त्यांना, नाही तर एखाद्याने लुटलं असतं किती.
हां. बरोबर. हां.
मग ते डॉक्टर बी म्हणले तुमची हां हो तुमची परिस्थिती बघतो मी म्हणले मी, फक्त तुम्ही काय घाबरू नका काय ना, तुम्ही नीट होऊन येता म्हणायचे बरोबर, असे म्हणायचे ते डॉक्टर.
लुटतात त्यावेळेला असंच होत होतं ना ताई. हां. ओह!
हां ते डॉक्टरने इतकं समजून सांगितलं, इतकं चांगलं ते डॉक्टर.
किती छान. म्हणजे स्वामीच होते ते.
एखादा डॉक्टर असं सांगत नाहीत, हां एखादा डॉक्टर नाही सांगत.
नाही स्वामीच होते.
आणि मग गेलो आम्ही आणि नेलं ह्यांना रिक्षात घालून मी. आणि म्हणजे असं त्यावेळेस कसं कुणाला बोलावं तर असं भीतीच होती ना, म्हणजे कुणी जवळ पण येत नव्हतं ना, बोलावं तर त्याला होईन वाटायचं असं.
हं. हो, हो, हो. खरं, खरं आहे.
म्हणून कुणी असं म्हणजे सांगूला सांगावं कोणाला काय कळावं असं म्हणजे खूप आई वडील म्हणत होते येऊ का, पण वाटायचं तेच वयस्कर आणि त्यांना जर झालं तर आपण काय करायचं असं मग भीती.
हो, हो. नाही बाबा.
हां मग ह्यांना मीच कसं मीच असा आधार दिला.
हां.
मला पण झालता पण मी कळून दिलं नाही.
बापरे!
मला असं म्हणजे मी म्हणायचे मी त्यांच्या देखत खायचे आणि असं मला पण समजत नसायचे, मला चव नव्हती काय नव्हती, पण मी इतका धीर दिला ना मला स्वामींनी, इतका म्हणजे असं असं म्हणजे कसं काय म्हणजे काय कळालंच नाही स्वामींनी मला इतकं कसं काय बळ दिलं.
अय्या! हं. बापरे! मग तुम्ही औषध वगैरे काही नाही घेतलं त्यावेळेला?
औषध नाही काय नाही, बळ बळ दिल्यासारखं झालं स्वामींनी मला, म्हणजे असं <chuckles> बघा ना.
बापरे!
आणि ह्यांना नेलं मी आणि तिथं क्वारंटाईन केलं आधी नेऊन.
हां, हां.
आणि आणि अक्षरशः ना मी डोळ्याला पाणी नाही काही नाही, इतकं धीर म्हणजे घटमन केलं ना.
हां.
आणि येताना अक्षरशः मी इतकी रडत आले ना वाटाने एकटीच.
बापरे! आई गं!
<chuckles> आणि वाटलं मग दुपारचं काहीच नव्हती, गाडी नव्हती, काही नव्हती. असं म्हणजे कसं स्वामींना फक्त एकच हाक मारली. आणि कोण काय की म्हणजे बघा ना, असं डॉक्टर होते ते आणि गाडीहून आले, म्हणले ताई यायचं का तुम्हाला, मी सोडतो तिथं.
हां. हां. हां.
आणि लांब होता असं हे.
अय्या!
मला ते असं एकदम म्हणजे हे झालं ना, वाटलं असं कसं घडतंय माझ्यासोबत.
बघा. हो, स्वामीच आले ताई.
हा ना, असं कसं घडतंय. आणि डॉक्टरांनी मला सोडलं गाडीवर.
बापरे!
म्हणजे असं मला काही कळालंच नाही.
<unintelligible>
मी इतकं म्हणजे हवालदिल झाले ना, म्हणजे मला हे झालं नाही, म्हणजे कळालंच नाही.
हां.
आणि तरी पण मला एवढं समजेना म्हणजे तेच आहेत म्हणून असं.
हं.
म्हणजे ते जागोजागी मला ते भेटत होते, पण मला ते समजत नव्हतं, मला कळून येत नव्हतं.
अय्या! भेटत होते. खरं आहे, खरं आहे. हां.
आणि नंतर पुन्हा मी घरी आले आणि रात्रभर मला कुठे झोप येते. मी रडले रडले, एकटीच लेकरं होती दोन, पण असं माझ्या डोळ्याला झोप नाही काय नाही.
हं. आई गं! हां.
बहिणीचा ती फोन येत होता सगळ्यांचं पण असं मग सांगू कोणाला ना माझे म्हणजे हकीकत असं.
हां. हां.
आणि ते तिकडच्या ह्याच्यात क्वारंटाईन, मग मी दुसऱ्या दिवशी पुन्हा चेक केलं.
बरोबर, खरं. हां.
बहिणी आई म्हणली तू पण चेक कर, असं तसं जास्त होऊन देऊ नको ती. मग मी पण गेले दुसऱ्या दिवशी चेक करायला, तर मला पण कोरोना सांगितला.
हं, हं. हं.
मग आता दोन मुलं पुन्हा, हा दोन मुलं मग पुन्हा आता मग दोन मुलांचं मग पुन्हा चेक करायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांचं चेक केलं.
अरे बापरे! आई गं!
दोन मुलं माझ्या बहिणीपाशी सोडली आणि मी पण क्वारंटाईन झाले इकडं दुसरीकडं, दुसऱ्या ह्याच्यात, आणि मिस्टर इकडं.
हां, हां. हां. आई गं!
आणि पुन्हा दोन मुलात ना मुलगा पॉझिटिव्ह निघाला, मुलगी पुन्हा क्वारंटाईन झाली, म्हणजे ती पण ही निघली, म्हणजे तिला पण सांगितलं.
बापरे! पॉझिटिव्ह. हां.
हा, आणि मग तिला पुन्हा हे केलं, तिला बी मग बहिणीने आणून सोडलं तिथं मग क्वारंटाईन ठिकाणी तिथं.
अरे!
मग आम्हाला एक रूम दिली, मला आणि मुलीला एक, म्हणजे स्पेशल अशी.
बाई गं! हां. हं.
आणि म्हणजे आधी एकत्र होतो, दोन चार बाया होत्या. आणि नंतर माझी मुलगी आली की मला तिला एक रूम दिली स्पेशल. मग एका रूम मध्ये पण रात्री अशी एक दिवशी काय झालं असं, म्हणजे माझ्या मिस्टरांचं खूप असं म्हणजे धडधड व्हायला लागली खूपच.
हं. हं.
मग ते डॉक्टर काय म्हणले, तुम्हाला तिकडं ह्याला पाठवावं लागेल म्हणले वायसीएमला असं म्हणजे.
अरे, अरे, अरे! हं. बापरे!
हा, मग मला काय भीती वाटायला लागली, दवाखान्यात गेलं तर असं म्हणजे ते अटॅक येऊन मरतं ना माणूस, म्हणजे असं भीती घाबरून मरतं ना.
हं. हो, काय-काय सांगायचे ना तेव्हा.
हा, घाबरून.
खरं आहे.
मग मी काय करायला म्हणजे तेव्हा माहित नव्हतं, फक्त मोबाईलवर मी काय असं बघून ना तारक मंत्र म्हणत होते.
हां, हां.
एवढं म्हणजे कसं म्हणजे बुद्धी दिली त्यांनी, काही कळालंच नाही मला.
बघा ना, बघा ना.
हा, आणि मग ते तारक मंत्र म्हणले आणि मग त्यांचं झालं व्यवस्थित.
हं.
म्हणजे ते म्हणले नाही आता मला जावं लागायचं, मला बरं वाटायला, असं झालं.
हां.
हा, तेवढ्यात म्हणजे.
अरे वाह!
हा, आणि दुसऱ्या दिवशी मला काय झालं, माझं एकदमच असं संध्याकाळी रात्र मला रात्रभर झोप नाही.
<chuckles> किती छान.
मला खिडकीतनं असं काय व्हायचं, असं आपल्या टीव्हीत कसं ते दिसत वाईट अशा त्या शक्त्या सावल्या, तशी मला ती खिडकीतनं आखी दिसत होती आणि मला ती न्यायला बघत होती असं म्हणजे.
हं. हो, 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 हो. हं. अरे! अरे बापरे!
हा, मला मग अक्षरशः म्हणजे असं भीती वाटत. मी रात्रभर मला कसं म्हणजे स्वामींनी बुद्धी दिली, रात्रभर कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, इतकी माझ्या पुरीला धरू धरू आवळू आवळू मी रात्रभर कंटिन्यू मी कसलीच झोपली नाही.
हं. बाई गं!
त्यांचं नाव घेत मी जपलं आणि त्यांनी मला वाचवलं एवढ्या ह्याच्यातनं स्वामींनी.
हो का?
म्हणजे रात्रभर हा मी म्हणजे असं ते मला म्हणजे दिसत होती, अक्षरशः सावली दिसत होती ती मला ती.
बापरे! कशा राहिल्या असतील हो तुम्ही? बापरे!
आणि इतकी धडधड माझी बीपी वाढला होता पूर्ण. पण मी या डॉक्टरांना काही म्हणले नाही, काही नाही. माझी मला वाटायचं अटॅकच येतोय आता मला.
हं.
मी म्हणजे त्यांनी माझ्याकडून नामस्मरण करून घेतलं रात्रभर स्वामींनी.
करून घेतलं. खरं.
हो, माझं एक क्षण सुद्धा त्यांचं नाव म्हणजे असं मुखातनं गेलंच नाही कसलंच, म्हणजे रात्रभर.
शक्य. बापरे!
हा, इतकं म्हणजे. आणि सकाळ झाली मी म्हणले मी जिवंत आहे, म्हणजे माझी मलाच मी म्हणते मी जिवंत आहे, मला कसं कळालं नाही, म्हणजे मीच म्हणते म्हणजे असं मला कळालंच नाहीये म्हणजे असं.
आई गं! किती छान ताई.
आणि मग नंतर पुन्हा घरी आलो आम्ही निथून कसं तरी घरी आलो.
हं, हं.
मग मी इतकी चिडले ना स्वामी, म्हणलं स्वामी आता मी इथून पुढे तुमची सेवाच नाही करणार म्हणलं, आता राग राग म्हणलं सोडून देणार सगळी सेवा बिवा, आता सगळं काहीच नाही करणार म्हणलं, तुमच्याकडे बघणार पण नाही म्हणलं.
हं. <chuckles> हां. हां, हां.
म्हणजे एवढं माझ्यावर वेळ आणली त्यांनी असं मी म्हणलं त्यांच्यावर.
हां, हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
पण ते आणि झोपलो आम्ही आणि स्वामी माझ्या उशाला येऊन बसले झोपेत, म्हणजे स्वप्नात, म्हणजे त्यांनी वाचवलं मला असं.
वाह! हां. वाचवलं.
हो, मग उशाला येऊन बसलेत मला असं, मला त्यांनी स्वप्नात दर्शन दिलं.
हो, खरं आहे, खरं आहे.
मग मला कळालं की बाबा आहेत स्वामी, म्हणजे स्वामींनीच वाचवलंय आपल्याला.
किती छान हो ताई. हां. हो, हो.
हो, आणि असं म्हणजे त्यांनी मला हे करून दिलं.
हं.
मग तेव्हापासून माझी इतकी श्रद्धा बसली ना त्यांच्यावर अक्षरशः.
हं. <laughs>
आणि मी ना, आपण खरं म्हणतो म्हणा, आपली वेळ आल्याची ना ती असे आपल्या मुखात पण नाव येत नाही आणि श्रद्धा मनापासून जेव्हा येतं ना तेव्हाच त्यांचं आपण नाव घेतो.
हां. बरं.
मी इतके दिवस ना काही इतकं त्यांचं नाव घेत होते ना तरी माझ्या असं श्री स्वामी समर्थ म्हणून मुखात येतच नव्हतं इतकं म्हणजे.
अगदी. हं, हं. हं. <chuckles>
आणि आता म्हणजे कसं झालंय, 1.5 वर्ष मला इतकं वेळ लागले त्यांचं, म्हणजे सारखं म्हणजे असं मी जप बी करते ना, आधी काय व्हायचं मी इकडे तिकडे बसून जप करायचे, पण आता ना देवासमोर बसून माझा जप होतो 11 माळी.
अरे वाह! हं. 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 अरे वाह!
हा, आधी म्हणजे इकडे तिकडे असं म्हणजे कसं असं मनात नाही यायला पाहिजे ना ती श्रद्धा.
बरोबर, बरोबर. खरं आहे.
हो, इतके दिवस अशी मनात येतच नव्हती अंतःकरणात, म्हणजे कशामुळे काय माहिती, ती म्हणतो आपण म्हणतो ना बाहेरचं असं जरा वाईट शक्ती असल्या ना ती करून पण देत नाहीत ना आपल्याला निगेटिव्ह, असं होतं.
हो, हो. हो, हो. ते आहे, ते आहे.
हो, आणि भरपूर आता म्हणजे भरपूर ती सेवा बी करून घेते तर.
खरं आहे. हां.
आणि आणि माझ्या मुलाचा पण एक अनुभव सांगते. आम्ही म्हणजे कसं असं टू व्हीलर घ्यायची होती आणि हे मुलाला म्हणलं आपण स्वामींच्या आधी दर्शन घेऊ, त्यांना सांगू, तिथं नारळ खडीसाखर ठेवू आणि मग आपण टू व्हीलर आणायला जाऊ म्हणलं.
सांगा, सांगा. हां. हं. हं. हं, हं, हं.
तर ही मुलगा कसा राग राग म्हणला, माझी नाही श्रद्धा, फक्त फक्त गणपतीवर श्रद्धा आहे माझी, मी नाही असं म्हणजे.
ओह!
मग मी स्वामींना माफी मागितली. स्वामी म्हणलं असं मुलांची कसं हुडबुद्धी असते त्यांना कळत नाही म्हणलं, तुम्हीच समजून घ्या आणि त्याला बुद्धी घाला म्हणलं, काय करायचं ते बघा म्हणलं तुम्हीच.
हो, हो, हो. हां, हां.
तर अक्षरशः ताई ना तो 5 वाजता गेलता गाडी आणायला, अक्षरशः 10:30 वाजेपर्यंत चावीच सापडली नाही नवीन गाडीची तिथं त्या ह्याच्या शोरूम मध्ये.
हं, हं. हं. बापरे! बघा.
बघा अक्षरशः स्वामी त्याला चमत्कार दावला, पण <laughs> चमत्कार दावला त्याला, चावीच सापडली नाहीये.
<chuckles> <chuckles>
मग आम्ही मिस्टरांनी मी इतकी म्हणजे असं तिथं स्वामींना माफी मागली, बघ झाली चूक म्हणलं त्या लेकराची, आता तुम्ही घ्या पदरात त्याला म्हणलं.
बापरे! बघा. <chuckles> <chuckles> <chuckles>
आणि 10:30 वाजता आणून पुन्हा गाडीची पूजा केली तिथं.
बापरे! बघा.
असं झालं म्हणजे इतके भरपूर असे म्हणजे अनुभव झाले तर.
खूप छान देतात, क्षणा-क्षणाला देतात ताई.
हो भरपूर. पण त्याला कसं आता आता कसं झालंय आणि घरातली सगळी म्हणजे त्यांचं नाव घ्यायला लागले असे हा म्हणजे हो सगळेच म्हणजे <laughs> असं म्हणजे आधी कसं आणि एकदम काय झालं पहिल्यांदा असं आम्ही नवीन नवीन काय झालं मठात गेलतो ना, केंद्र माहित नव्हतं आम्हाला, मठात गेलो आणि असं मठात जायचो पण मी जायची एकटी आणि माझी मुलगी, पण माझे मिस्टर काही यायचेच नाही आतमध्ये, म्हणायचे काय बाहेरनं पडलं तरी येतं जातं की देवापर्यंत, असं झालं, येतच नव्हते आधी.
अरे वाह! मिस्टर पण ना? अरे वाह! हं. हां. हां. हं. बरोबर, बरोबर. हं.
आणि मग नंतर कसं तरी माझ्या मुलीला सांगितलं, मुलीने काय केलं मग केंद्रात नेलं आतमध्ये, केंद्रात नेलं आरतीला, तर आरतीला नेताना त्यांच्या असं अंगात शरीरातनं काहीतरी निघल्यासारखं झालं त्यांच्या.
हं. हां, हां. बघा.
हा, मग त्यांना इतका म्हणजे ते मला घरी आल्या म्हणले असं असं झालं.
हां.
मी म्हणलं बघा तुम्हाला वाटत होतं ना खोटं, मी म्हणले ना काहीतरी आहे आपल्या घरात असं.
हं. हां,
हो. मग त्यांना तिथून पासून त्यांचा पण विश्वास बसला आणि त्यांनी पण म्हणजे सगळेच सगळेच म्हणजे आता स्वामी सेवेत आलेत माझ्या घरातले.
किती छान. किती छान ताई, किती छान.
हां, म्हणजे मला इतका आनंद झाला ना, म्हणजे म्हणजे सगळे हे झाले घरातले असे.
<chuckles> बरोबर. तुम्ही जे बोलताय ना त्याच्यातनच ते कळतंय आम्हाला किती तुम्हाला त्यांचं साक्षात्कार.
हां, शे हं, हां. हो आणि आता कसं म्हणजे टेन्शन येत नाही मला, म्हणजे कुठलं जरी असं हे झालं ना, म्हणजे असं वाटतं जाऊ दे, आहेत स्वामी, घेते बघून.
हं. बरोबर आहे. स्वामी आहेत.
आणि जे नशिबात असतं तेच घडतं ना.
हां, खरं आहे.
स्वामी कसं असं नशिबाच्या पलीकडे नाही तर जाऊ देत कुठलं, म्हणजे असं म्हणजे चांगलंच करतात ते.
नाही, नाही, नाही. हं.
म्हणजे असं कसं वाईट वेळ इतकी नाही आणून देत कोणावर, म्हणजे आपल्यावर.
अगदी. बरोबर आहे.
हां, ते देतात आपल्याला बळ बी आणि ते तारतात बी असं आहे.
हो. खरं आहे, खरं आहे.
हां, आणि खूप म्हणजे खूप म्हणजे हां, हां, हां.
खूप सुंदर अनुभव ताई, मी शेअर करते हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हां. हो, हो. ठीक आहे.
हो.